नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये 3 प्रभागाच्या नगरपालिकेच्या निवडणुका येणाऱ्या 20 तारखेला मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने मी प्रभाग क्रमांक 14 या भागामध्ये आलेलो आहोत. या भागामधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार शेख शौकत हे उमेदवार आहेत आणि या उमेदवाराकडून आपण जाणून घेणार आहेत की या भागातला प्रतिसाद कसा मिळतो आहे, नेमकं तुम्ही या भागासाठी काय करणार आहेत आणि पूर्वीच्या नगरसेवकाने काय काम केलेलं नाही आणि त्या कामापेक्षा दर्जेदार काम करून मतदार बांधवांचा विश्वास तुम्ही कसा कमवणार आहेत हे आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत शेख शौकत आणि हे आताचे उमेदवार आहेत. 20 तारखेला यांच्यासह यांच्या विरोधकाला या भागात ते मतदार मतदान करणार आहेत. ते मतदान करणाऱ्या या बांधवांना, मतदार बंधू भगिनींना हे विश्वास काय दिलेत, काय दिलेला आहे आणि हा विश्वास कायमस्वरूपी भावी काळात जर हे निवडून आले तर ते टिकवून ठेवणार आहेत का, या विषयावर आपण त्यांच्यासोबत बोलणार आहेत. आपल्यासोबत शेख शौकत हे उमेदवार आहेत, त्यांना विचारूया. शौकत साहेब नमस्कार. खडतार प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या रखडलेल्या निवडणुकामध्ये नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये उभा आहेत. काय तुम्ही जनतेला विश्वास दिला आहे, काय काम करणार आहेत आणि पूर्वीच्या जे नगरसेवक होते त्यांनी 5-5, 6-6 वर्ष या प्रभागामध्ये काम केलं आहे. काय तुम्हाला कामात उणीव काय दिसली आणि मतदारांना त्या पूर्वीच्या नगरसेवकांनी धोका काय दिला आहे आणि तुम्ही ती धोका नष्ट करून त्या मतदाराचे मन कसे जिंकणार आहेत तुम्ही?
नमस्कार, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या प्रभाग क्रमांक 14मधला अधिकृत उमेदवार आहे आणि आय काँग्रेस पक्षाच्या. तर पहिल्या नगरसेवकांना काय केलं किंवा त्यांची निंदा करण्यापेक्षा मी नागरिकांना एवढं बोलू इच्छितो की मला तुम्ही नगरपालिकेत जाण्याची संधी द्यावी, माझ्यावर विश्वास ठेवावा आणि तुमच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. जे काय प्रभागामध्ये कामं अधुरे आहेत किंवा काय ठिकाणी झालेलेच नाहीत, अशा ठिकाणी माझ्या पाठीशी आमचे लोकप्रिय दबंग असे खासदार ओमदादा व लोकप्रिय खासदार ओमदादा कैलासदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली मी या प्रभागामध्ये जे काही गव्हर्मेंटच्या सुविधा असतील लोकांचे, पहिले तर आमच्या प्रभागामध्ये एवढी अडचण आहे की रोड आणि नालीचा प्रश्न हा खूप मोठा आहे. हा तर लोकांचा हक्क आहे, तो तर समजा 100% होईल. पर हे सोडून जसे पददिवे असतील, नाली असेल, रोड असेल, नियमितपणे लोकांना पाणी असेल, हे तर सुविधा देणं एक नगरसेवकाचं कर्तव्य आहे.
बरोबर बरोबर.
तर ते कर्तव्य मी या प्रभागामधल्या पूर्ण वार्डातल्या लोकांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता हा काम पूर्ण करेन. पण ह्याच्या व्यतिरिक्त जे गव्हर्मेंटच्या काही स्कीम येतात, आमचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांचं एकच म्हणणं असतं की आपल्याला 80% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण करायचं आहे. हा माझ्या एक पक्षाचा ध्येय आहे आणि तोच ध्येय पुढं मी पण जनतेपर्यंत पोचवतो. जसे आमच्या इथल्या काही महिला फक्त एक शिक्का नगरपालिका असेल, कुठलं त्यांचं आधार कार्ड असेल, कुठलं स्कीम असेल, ते त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे आणि तेवढ्यासाठी त्यांना वन वन करीत नगरपालिका असो कुठं असो असं फिरावं लागतं आहे. तर अशा माता भगिनींना मी माझ्या वार्डातल्या बंधूंना कधीही हा त्रास होऊ देणार नाही, हे पण शब्द देतो. या प्रभागामध्ये आमचे मित्रपक्षाचे जे सिद्धार्थ दादा बनसोडे आहेत त्यांचं आणि माझं एक मिळून असं एक कार्यालय राहील. या प्रभागामधले जे काही अडचणी असतील माझ्या माता भगिनींच्या, त्यांनी फक्त आमच्या कार्यालयापर्यंतच येऊन पोचवायचे आहेत आणि ते आमच्या काही झेरॉक्सला 1 रुपया न घेता आम्ही त्यांचे ते काम पूर्ण करून घरपोच ते त्यांना सेवा देऊ. आणि दुसरी गोष्ट जशी आहे की तुम्हाला आज माहिती आहे की घरकुलसाठी 2.5 लाखात घरकुल होत नाही आहे.
बरं बरं.
मग त्यासाठी माझा आणि सिद्धार्थदादाचा एकच ध्येय आहे की आम्ही कसे ते 2.5चे 3.5 किंवा 4 लाख मागू, त्यासाठी कसे प्रयत्न करू, त्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करीत आहोत. सिद्धार्थदादांनी मागं पण केलेले आहेत आणि आजही आम्ही दोघं मिळून ते वाढीवसाठी घरकुल त्यासाठी पण प्रयत्न करू आम्ही.
आता सध्या 3-3.5 लाखात घर होत नाही, 5 लाख रुपयाची मागणी करावी अशी जनतेची मागणी आहे.
100% होत नाही.
मग तुम्हाला 5 लाखाची 6 लाखाची मागणी काय करायला हरकत आहे?
नाही, आम्ही करू ना, 100% ते मागणी करू. जनतेनं फक्त विश्वास ठेवून आम्हाला आमचे हात बळकट करावे, नगरपालिकेत आम्हाला पोचवावं. त्यांच्या हा विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही.
आता तुमच्या या प्रभागामध्ये तुम्ही मतं मागत फिरत असताना मतदारांचं म्हणणं काय यायले आणि पूर्वीच्या नगरसेवकांनी असं केलं तसं केलं हे म्हणण्याची पद्धत असते त्यांची सांगण्याची, पण खरा वास्तववाद तुमच्या वार्डामध्ये या प्रभागामध्ये मतदारानं सांगितलेल्या कोणत्या कोणत्या चुका पूर्वीच्या नगरसेवकाने केलेल्या आहेत आणि त्या चुका तुमच्या पुढं मांडल्यात, ते मागण्या केल्यात, ते काय काय तुम्ही पूर्ण करणार आहेत?
असं एखाद्याची बदनामी करून मत मागणं हे आमचं काम नाही. आम्ही फक्त लोकांसाठी, या मायबाप जनतेसाठी काय करतो आम्ही फक्त एवढ्यावरच बोलतो.
बरोबर.
लोकांचे जे निम्मे अर्धे आधे अधुरे काम आहेत ते काम जसे लोकांनी आमच्यापर्यंत सांगितलेलं आहे की आमचं 2.5 लाखामध्ये घरकुल होत नाही, आम्ही त्यासाठी 4 लाख 5 लाखाची मागणी करणार.
हां, बरोबर.
त्यासाठी आम्ही नाही ते जीवापलीकडचे प्रयत्न करणार 100%.
वा,
ज्या ठिकाणी समजा पददिवे, लाईट, रोड, नाल्या नाही आहेत तो तर जनतेचा कुठलाही नगरसेवक असो त्याच्यावर तो हक्क आहे.
बरोबर.
तर असंच आम्ही पण ते हक्क त्यांना आमच्यावर गाव अशी कधीही गवाही आम्ही न देता ते काम जनतेपर्यंत 1001% आम्ही करून दाखवू. आम्ही कुणाचीही बदनामी करणार नाही.
बघा महत्व.
त्या नगरसेवकांनी काय केलं, हे न काय केलं, आम्ही काय करणार आहोत एवढंच फक्त आम्ही सांगतो.
वा, ओके.
100% या वार्डामध्ये काहीतरी वेगळे दिसेल. या वार्डामध्ये महिलांसाठी रोजगार नाही, या वार्डामध्ये युवकासाठी जे आहे ना रोजगार नाही, बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करूत. आमच्या पाठीशी खंबीर असे नेतृत्व आहे आमचे ओमदादा आणि कैलासदादा.
बर
तर त्यांचे आमच्या पक्षाचा आदेश असतो की तुम्ही फक्त 20%च राजकारण करायचं आणि 80% समाजकारण करायचं.
बरं, ह्या भागामध्ये तुमच्या डोक्यात अशी एखादी कल्पना आहे का की वयोवृद्ध माणसं आहेत आणि त्या माणसांचे नातवंड आहेत, पाहुणे रावळे ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातून या पाहुण्याला भेटायला येतात, त्यांच्यासाठी एखादं चांगलं उद्यान, बसण्यासाठी काही ठिकाण, चांगल्या पद्धतीची दर्जेदार शाळा आणि इथली स्वच्छता, घाणीचं साम्राज्य, नाल्या तुडुंब भरलेल्या साफ करणे, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी काय तुम्हाला या मतदार बांधवांनी मागणी केलेली आहे काय?
अच्छा. 100% मागणी केलेली आहे. या सगळ्या मागण्या आहेत. जसे तुम्ही विचारलं की या भागामध्ये शाळा, आता जर खिरणीमळा घेतला तर तिथं एक शाळा बंद पडलेली आहे आणि मी माझ्या वरिष्ठांना हे कल्पना वेळोवेळी दिलेली आहे. तर जसं काय आमचं हे इलेक्शन होईल तर आमचं पहिलं काम तेच राहील की त्या शाळेमध्ये एखादा दवाखाना चालू करणे, व्यायामशाळा चालू करणे, अशा 101,000% आमच्या डोक्यामध्ये आहे. राहिली गोष्ट आता युवकांसाठी किंवा बेरोजगार महिलांसाठी असा कुठलाही रोजगार नाही. तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की महिलांना घरी बसल्या बसल्या आपण काय काम देऊ शकतो. आता तुम्ही बघताय तेरखड्याला जर गेला तुम्ही तर महिलांना तिथं जसे आहेत की ते तोट्यामध्ये कच्ची माती भरण्याचे घरपोच काम होतं.
होय.
सोलापूरला पाहिलं तुम्ही तर सोलापूरला बरेच असे काय उद्योग आहे की महिलांना ते उद्योग घरी आणून देतात आणि त्याच्यातून त्यांना काही ना काही रोजगार मिळतो.
बर
तर आमची पण हेच धडपड राहील की आम्ही महिलापर्यंत घर बसल्या बसल्या काम कसं देऊ याच्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू.
बर बर. आज जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
प्रभाग क्रमांक 14मध्ये ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि ते तुम्हाला संधी यावी, या नगरपालिकेच्या माध्यमातून सहीचा अधिकार यावा आणि या मतदार बांधवांनी तुम्हाला निवडून देऊन तुमच्यावर विश्वास ठेवावा, याच्यासाठी मतदार बांधवाला कसा आव्हान करणार आहे तुम्ही?
मी ह्या वार्ड क्रमांक 14मधल्या पूर्ण मायबाप जनतेस एवढंच विनम्र आवाहन करतो की त्यांनी आम्हाला नगरपालिकेत पाठवावं. कधीही त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही किंवा त्यांना कुठल्याही गोष्टीचं दुःख होणार नाही असं आम्ही सदैव त्यांचं नगरसेवक नाही, त्यांचे एक चाकर नोकर आहो असं समजून आम्ही त्यांचं काम करू. एवढीच मी या जनतेला विनंती करतो की बहुमताने येणाऱ्या 20 तारखेला मशालीपुढचं बटन दाबून आम्हाला नगरपालिकेत जाण्याची संधी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप सुंदर जनतेचा विश्वास कमवण्यासाठी आणि मतदार बांधवांचा विश्वास कमवून त्यांचं काम करण्याची मला संधी मिळावी अशी भावना शेख शौकत या प्रामाणिक उमेदवाराने केलेली आहे. आता ही प्रामाणिक इच्छा व्यक्त केली, तन मन धनाने विश्वास टाकून शौकत शेख यांना हे मतदार बांधव येणाऱ्या 20 तारखेला मतदान करणार आहेत. आता या उमेदवाराला कसं निवडून द्यायचं आहे आणि आपली सर्वसामान्य जनतेची सेवा या उमेदवाराकडून करून घ्यायची, हा विश्वास किती आहे तेच विश्वास आपल्याला कळणार आहे येणाऱ्या निकालाच्या दिवशी, म्हणजे दिनांक 21/12/2025 रोजी निकालाच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की या मतदार बांधवांनी नेमकं कोणत्या उमेदवाराला आपली सेवा करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. तेच पाहायचे आपल्याला येणाऱ्या 21 तारखेला. तर बघूया या विश्वासाला पात्र राहण्यासाठी निवडून आलेले भावी उमेदवार जनतेसाठी कायमस्वरूपी काम करणार का ते पाहूया येणाऱ्या 21 तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.